नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. द्रौपदीची दासी जनिता ऐकुनी तू धावला, संकटात भक्ताला तारशी तू देवा. द्रौपदीची दासी जनिता ऐकुनी तू धावला, संकटात भक्ताला तारशी तू देवा. पावलास पुंडलिकाला पंढरीत भेटला, पावलास पुंडलिकाला पंढरीत भेटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. कुणी म्हणे राम तुझला, कुणी घनश्याम रे, तूच आहे सृष्टी करिता, तूच पालनहार रे. कुणी म्हणे राम तुझला, कुणी घनश्याम रे, तूच आहे सृष्टी करिता, तूच पालनहार रे. अनुरेणू भगवंताच्या हृदयी दाटला, अनुरेणू भगवंताच्या हृदयी तू दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझ्या विना झाडाचे पानही हलेना, काय वर्णू देवा तुझा महिमा कळेना. तुझ्या विना झाडाचे पानही हलेना, काय वर्णू देवा तुझा महिमा कळेना, तुझ पाहता एकनाथा मनी हर्ष दाटला. तुझ पाहता एकनाथा मनी हर्ष दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला.